नमस्कार, मी Manohar Pawar, T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. जत जिल्हा सांगली येथील भाजपाचे जत विधानसभा प्रमुख माननीय तम्मनगौडा रवी पाटील यांचा आज वाढदिवस. टी व्ही वन मराठीने घेतलेला त्यांच्या वाढदिवसाचा ग्राउंड रिपोर्ट पाहूया. जाडरबोबलाद तालुका जत जिल्हा सांगली येथील एका छोट्याशा गावात रवी पाटील यांचा जन्म झाला. शालेय शिक्षण जाडरबोबलाद या गावी झाले. त्यानंतर विजापूर येथे त्यांचे उच्च शिक्षण झाले. नोकरीच्या पाठीमागे न लागता जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे. या दुष्काळी तालुक्याला विकास झाला पाहिजे, या दुष्काळी तालुक्याला म्हैसाळचे पाणी मिळाले पाहिजे, शेतकऱ्यांच्या गावागाड्यापर्यंत राज्य व केंद्र सरकारच्या विविध योजना पोचल्या पाहिजेत, हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून त्यांनी राजकारणात आपली दिशा वळवली. आजोबा वडील हे जिल्हा परिषद सदस्य होते. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांनी राजकारणाला सुरुवात केली. गावातील सोसायटीच्या माध्यमातून त्यांनी राजकारणाला सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी जाडरबोबलाद तालुका जत जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद मतदारसंघातून जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आले. त्यांच्या कार्याची चुणूक लक्षात येताच सांगली जिल्हा परिषदेचे आरोग्य शिक्षण सभापती म्हणून त्यांची निवड झाली. सभापती झाल्यानंतर त्यांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जत तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न केला. शिक्षण सभापती म्हणून त्यांनी जत तालुक्यामध्ये अनेक शाळा खोल्यासाठी मोठा निधी आणला. अनेक शाळेतील गुणवत्ता वाढवण्यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केला. तर आरोग्य सभापती म्हणून आरोग्य विभागाच्या अनेक योजना गावगाड्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जतमध्ये दरवर्षी भव्य असे आरोग्य शिबिर घेऊन सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे येथील तज्ज्ञ डॉक्टरांना बोलावून हजारो नागरिकांचे आरोग्य तपासणी करून त्यांना चांगली सोय करून दिली आहे. तसेच तालुक्यातील अनेक प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये वैद्यकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या नेमणुका करून आरोग्य केंद्राचा कारभार सक्षम करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. जत तालुक्यामध्ये जाडरबोबलाद मुचंडीसह अनेक प्राथमिक आरोग्य केंद्र करण्यासाठी त्यांचा मोठा मोठा हातखंडा आहे. जत तालुक्यातील अनेक शाळा सक्षम करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. स्वच्छ व सुंदर शाळा करून जिल्ह्यामध्ये त्या शाळांचा दर दर्जा चांगला करून देण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. गेल्या दहा वर्षापासून जत तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे ते प्रामाणिकपणे काम करत आहेत. त्यांच्या कामाची चुणूक लक्षात येताच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना जत विधानसभा निवडणूक प्रमुख पदाची जबाबदारी दिली.
जत येथे महाराष्ट्रात पहिल्यांदा भाजपचे वॉर रूम सुरू करण्यात आले. त्या माध्यमातून युवकांचे मोठ्या प्रमाणात तालुक्यामध्ये त्यांनी संघटन केलेले आहे. तसेच गाव तिथे भाजपची शाखा असे संघटन करून प्रत्येक गावात भाजपचे संघटन करून तरुण युवक कार्यकर्ते एकत्र करून केंद्र व राज्य सरकारच्या सर्व भाजपच्या योजना गावगाड्यापर्यंत पोहोचवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. भाजपच्या माध्यमातून अनेक शासकीय योजना महिलांना मिळत नव्हत्या, मात्र ते आता घरोघरी पोहोचवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. जत तालुक्यामध्ये प्रत्येक बूथनिहाय संघटन करून विधानसभा निवडणुकीत सक्षम पर्याय त्यांनी उभा केला आहे. भाजपने त्यांना जत विधानसभा निवडणूक प्रमुखपदी केलेली निवड ही त्यांनी सार्थ ठरवली आहे. एक सामाजिक बांधिलकी जपणारा नेता म्हणून जत तालुक्यामध्ये त्यांची आता ओळख झाली आहे. त्यानंतर त्यांना भाजपने केंद्रीय रस्ते संचालकपदी त्यांची निवड झाली. या माध्यमातून त्यांनी चाळीस कोटीचा निधी जत तालुक्यामध्ये आणला असून अनेक रस्ते चांगल्या पद्धतीने जोडण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. कोणतीही सत्ता नसताना सुद्धा राज्य व केंद्र शासनाच्या योजना या तालुक्यामध्ये आणून हा तालुका सुजलाम सुफलाम करण्यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केला आहे. जत तालुक्यात भाजपच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचतात किंवा नाही, नागरिकांच्या काय समस्या आहेत हे जाणून घेण्यासाठी त्यांनी जनकल्याण संवाद यात्रा सुरू केली. पहिल्यांदा टप्प्यातील पदयात्रा ही उमदी, हळ्ळी, बालगाव, मोरबगी, करजगी, संक, राऊळगुंडवाडी, जत अशी पूर्ण झाली. त्यानंतर पदयात्रेच्या दुसऱ्या टप्प्यात दिनांक एकवीस ऑगस्टपासून ही यात्रा सुरू झालेली आहे. खलाटी तालुका जत जिल्हा सांगली येथील लक्ष्मीदेवीचे दर्शन घेऊन ही यात्रा त्या ठिकाणी सुरू झाली. ती आता जवळजवळ पूर्ण होत आलेली आहे. यात्रेच्या निमित्ताने पायी चालत त्यांनी अनेक नागरिकांशी संवाद या ठिकाणी साधलेला आहे. अनेक महिलांशी संवाद साधला, अनेक जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांशी संवाद साधला, शिक्षकाशी संवाद साधला, अनेक शासकीय अधिकाऱ्याशी संवाद साधला. त्यांच्या कोणकोणत्या समस्या आहेत त्या त्यांनी जाणून घेतलेल्या आहेत आणि त्याची एक फाईल तयार करून राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांना ते न देणार आहेत. त्यामुळे आजच्या तरुणांचा आवाज, बुलंद आवाज म्हणून सध्या ते जत तालुक्यामध्ये वावरताना दिसत आहेत. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने टी व्ही वन मराठी करून त्यांना लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी लक्ष्मण उर्फ टिमू नामदेव येडके, जत नगर परिषद माजी स्वच्छता सभापती. उद्या पंचवीस तारखेला येत्या दोन हजार चोवीसचे भावी आमदार माननीय तम्मनगौडा ईश्वरप्पा रवी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना येत्या काळात भरघोस यश मिळावं आणि अशीच त्यांनी जनतेची सेवा करत कायमस्वरूपी राहावं ही अशी त्यांना मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
मी महादेव बिराजदार तम्मनगौडा रवी पाटील यांना वाढदिवसाच्या निमित्ताने मी त्यांना लाख लाख शुभेच्छा देऊ इच्छितो आणि त्यांच्या राजकीय वाटचालीस त्यांना चांगलं यश मिळो, त्यांचं आरोग्य सगळं त्यांना धनसंपन्न सगळं व्यवस्थित त्यांचं उत्तम आरोग्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि तम्मनगौडा हे भावी जतचा जर सर्वांगीण विकास जर कोणाच्या हातून जर होणार असेल तर त्यासाठी तम्मनगौडा रवी पाटील हे एकच व्यक्तिमत्व मला दिसून येते. कारण खूप प्रबळ इच्छाशक्ती असणारा महत्त्वाकांक्षी असा माणूस आहे, दूरदृष्टीवाला दूरदृष्टी आहे त्याच्याकडं, प्रचंड ऊर्जा असलेला माणूस आहे, एनर्जी भरपूर आहे त्याच्याकडे काम करण्याची. गोरगरिबांना प्रत्येकाला सामावून घेऊन तो सगळ्यांची कामं करत आहेत आणि त्यामुळं त्यांना भावी आमदार म्हणून आपण सगळ्यांनी एक काम त्यांना निवडून आणायची जबाबदारी आपल्या सर्वांवरती आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना लाख लाख शुभेच्छा.
नमस्कार, मी मेंढीगिरी ग्रामपंचायतचे माजी सरपंच माजी उपसरपंच श्रीदेवी ऐवळे कट्टीमनी. तर मी आज तम्मनगौडा रवी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्याबद्दल काही गोष्टी सांगू इच्छिते. जे सामान्यांचा ते माणूस म्हणलं तरी चालेल आपल्याला, कारण आजपर्यंत आम्ही बघतो की सामान्यांचा राजा किंवा सामान्यांचा माणूस असं म्हणलं तरी चालतं आहे आपण त्यांना. कारण आम्ही बघितलो पदयात्रा जे त्यांनी काढली ते त्यांनी जवळजवळ आठ दिवस त्यांनी फिरले आणि प्रत्येक बहिणीपर्यंत त्यांनी पोचले. रक्षाबंधनच्या आधी त्यांनी जे हा प्रोग्राम त्यांच्या हाती घेतले तर प्रत्येक बहिणीपर्यंत हा त्यांचा भाऊबीजेचा किंवा रक्षाबंधनचं जे त्यांचं आहे, आपण एक म्हणू शकतो की रक्षाबंधनची ओवाळणी, हा भेटवस्तू ओवाळणी हे त्यांनी प्रत्येक बहिणीपर्यंत पोच केले.
भेटवस्तू
तर आमच्यासाठी ते खूप अभिमानाची गोष्ट आहे की आमचा भाऊ आमच्यापर्यंत आला किंवा प्रत्येक बहिणीपर्यंत गेला आणि रक्षाबंधनाच्या आधी त्यांना एक भेटवस्तू दिला. आणि हे उपक्रम त्यांनी जे हे उपक्रम राबवले ते खूप चांगला आहे. आणि
ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ತಮ್ಮನಗೌಡ ರವಿ ಪಾಟೀಲ್ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ತಮ್ಮನಗೌಡ ರವಿ ಪಾಟೀಲ್ ಅವರ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದ ಶುಭಾಶಯಗಳು. ಅವ್ರಿಗೆ ದೇವರು ಶಂಬರ್ ಆಯುಷ್ಯ ಕೊಡಲಿ ಅಂತ ನಾವೆಲ್ಲ ದೇವರಿಗೆ ನಮನ ಮಾಡುತ್ತೇನೆ. ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಲಾಡ್ಕಿ ಯೋಜನಾ ಅಂದ್ರೆ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಜತ್ ಒಳಗೆ ಎಲ್ಲ ಜತ್ ಸೇರಾ ತಾಲೂಕದಾಗ ಎಲ್ಲ ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಲಾಡ್ಕಿ ಮಹಿಳಾ ಬದ್ದಲ್ ಎಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಎಲ್ಲ ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಜತ್ ತಾಲೂಕದಾಗ ಎಲ್ಲರೂ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರಿಗೆ ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಲಾಭ ಸಿಕ್ಕೈತಿ. ಎಲ್ಲ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಇಷ್ಟು ಎಂಜಾಯ್ ಮಾಡತ್ತಾರ. ನಮ್ಮ ವಾರ್ ರೂಮ್ ಜತ್ ತಾಲೂಕದಾಗ ಜತ್ ವಾರ್ ರೂಮ್ದಾಗ ತಮ್ಮನಗೌಡ ರವಿ ಪಾಟೀಲ್ ಈ ವಾರ್ ರೂಮ್ದಾಗ ಎಲ್ಲರೂ ಜತ್ ಶೇರಾದಾಗ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಬಂದು ಕಿಶಿಂದ ಇಲ್ಲಿ ವಾರ್ ರೂಮ್ದಾಗ ಬಂದು ಕಿಶಿಂದ ಎಲ್ಲರೂ ನೋಂದ್ ಮಾಡ್ಯಾರ. ಎಲ್ಲರಿಗೂ ನೋಂದಾಗ ಅವ್ರಿಗೆಲ್ಲರಿಗೂ ಇದು ಲಾಭ ಸಿಕ್ಕೈತ್ರಿ. ಈ ಲಾಭದಾಗ ಅಂದ್ರೆ ಎಲ್ಲರೂ ಏನಂತ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಇಲ್ಪ ತಮ್ಮನಗೌಡ ರವಿ ಪಾಟೀಲ್ ಇವ್ರು ನಮ್ಗೆ ಭಾಳ ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಇದು ಮಾಡ್ಯಾರ. ಅವ್ರು ನಮ್ಗೆ ಇಲ್ಲಿ ತನಕ ಯಾರೂ ಬಂದಿಲ್ಲ, ಯಾರಂದಾರ ಆಗೋದವರು ಯಾರೂ ಬಂದಿಲ್ಲ. ಇಷ್ಟು ಅವ್ರು ನಮಗೆ ಕಷ್ಟ ಸುಖ ಏನು ನಮ್ಮದು ಏನೂ ಕೇಳಿಲ್ಲ ಯಾರು ಒಬ್ಬರು. ಇವ್ರು ನಮಗೆಲ್ಲ ಮನೆ ಮನೆಗೆ ಹೋಗಿ ಬಡವ್ರಿರಲಿ ಶ್ರೀಮಂತರಿರಲಿ ಎಲ್ಲ ಗರೀಬ್ ಮಂದಿಗಾರ ಬಹಳಷ್ಟು ಸಹಾಯ ಮಾಡ್ಲತ್ತಾರ ಮಣ್ಣವರು. ಅವ್ರಂದ್ರೆ ಎಷ್ಟು ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಅವ್ರಂದ್ರು ಯಾರ್ಯಾರಿಗೆ ಮನೆ ಇಲ್ಲ ಯಾರ್ಯಾರಿಗೆ, ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಗಂಡಸರಿಲ್ಲ ಅವ್ರಿಗೆ ಮನೆ ಇಲ್ಲ ಅದಿಲ್ಲ ಅಂತ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಊರಿಗೆ ನೀರಿನ ತ್ರಾಸ ಐತಿ, ಇದ್ರ ತ್ರಾಸ ಐತಿ, ಎಲ್ಲ ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಅವ್ರ ಅಣ್ಣವ್ರು ಎಲ್ಲರಿಗೂ ಸಮಸ್ಯೆ ಕೇಳ್ಯಾರ ಏನಾಗಿದ್ರಿ ಅಂತೇಳಿ. ಅವ್ರ ಅಣ್ಣ ಅಂದ್ರೆ ಎಲ್ಲ ಮಾಡ್ತೀನಿ ಅವ್ರಂದ್ರೆ ಇಷ್ಟು ಇಷ್ಟು ಇದ್ರದೊಳಗೆ ನಮ್ಮನವ್ರು ಅನ್ನೋದು ಈ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಒಳಗೆ ನಮ್ಗೆ ಯಾರೂ ಇದಿಲ್ಲ, ನಾನು ನಿಮ್ಗೆ ಅಣ್ಣ ತಮ್ಮ ಅಂತೇಳಿ ಅಣ್ಣ ಅಂತೇಳಿ ಇಷ್ಟು ಇದ್ರ ಥರ ನಿಮ್ಗೆ ಕೇಳಕ್ಕೆ ಬಂದೀನಿ. ಅವರಷ್ಟು ಇಪ್ಪತ್ತೆಂಟು ಜುಲೈ ಇಪ್ಪತ್ತೆಂಟು ತಾರೀಕು ಹಿಡ್ಕೊಂಡು ಪಾದಯಾತ್ರೆ ಮಾಡೋದು ಅವ್ರು ನಮ್ಮ ಸ ಅವ್ರ ಸಂಘಟಿಸೋಕೆ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಪಾದಯಾತ್ರೆ ಮಾಡ್ಯಾರ. ಉಮದಿಯಿಂದ ಅವ್ರ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ದಿನ ಅವ್ರ ಜೋಡಿ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಇದ್ರು ಪಾದಯಾತ್ರೆ ಮಾಡ್ಲಕ್ಕೆ. ಅವ್ರಂದ್ರೆ ಇಷ್ಟು ಹೆಣ್ಮಕ್ಳು ನೋಡಿದ್ರು ಎಲ್ಲ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಅಂದರು ನಮ್ಗೆ ಇಷ್ಟು ತ್ರಾಸ ಐತ್ರಿ ಸಾಹೇಬ್ರ, ಇಷ್ಟೆಲ್ಲ ಇದು ಮಾಡ್ರಿ ನಮ್ಗೆ ಯಾರೂ ಬಂದೈತಿಲ್ಲ, ನೀವು ಬಂದು ನಮ್ಗೆ ಇಷ್ಟು ಸುಖ ಆಗೈತ್ರಿ, ಚಲೋ ಆಗೈತ್ರಿ, ನೀವು ಯಾರೂ ನಮ್ಗೆ ಇಟ್ಟು ಕೇಳಿಲ್ಲ, ನೀವೆಲ್ಲ ಮಾಡ್ಕೊತ ಹೋಗಿರಿ ಇಷ್ಟು ಅಂತ ಹೇಳಿ ಎಲ್ಲರೂ ಸಮಸ್ಯೆ ಕೇಳ್ಯಾರ. ಮತ್ತು ನಮ್ಗೆ ಮಾಡಿಗಳ ಒಳಗೆ ದಸರಾ ಟೈಮ್ ಅಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ತೊಗೊಂಡ್ರು. ಇಲ್ಲಿ ಜತ್ ಒಳಗೆ ಪೈಠಣಿ ಖೇಳ ಪೈಠಣಿ ಅಂತ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ತೊಗೊಂಡ್ರು. ಅವ್ರೊಂದು ಪೈಲ ಸಲ ನಮ್ಮ ತಮ್ಮನಗೌಡವ್ರು ಅನ್ನೋ ಜತ್ ಒಳಗೆ ಪೈಲ ಸಲ ಚಂದ ತೊಗೊಂಡ್ರು. ಅವ್ರೊಂದು ಇಷ್ಟು ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಕೂಡ್ತಾರಲ್ಲ ನಮ್ಗೆ ಅನಿಸಿತ್ತು, ಇಷ್ಟೆಲ್ಲ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಒಂದು ಜಾಸ್ತಿಗೆ ಸಾಲಿಲ್ಲ ಅಷ್ಟು ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಹಂಗೆ ಅವ್ರು ನಮ್ಮ ಅಣ್ಣ ಪಾರ್ಟಿಸಿಪೇಟ್ ಮಾಡಿದ್ರು. ಇಲ್ಲ ತಮ್ಮನಗೌಡ ರವಿ ಪಾಟೀಲ್ ಅವ್ರು ಇಷ್ಟು ನಮ್ಗೆ ಚಲೋ ಮಾಡ್ಯಾರ ಅವರು ಅಂದ್ರೆ ಈಗ ರಾ ಅಂತಾರೆ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಇಷ್ಟು ಅವ್ರು ಚಲೋ ಅದಾರ. ನಾವು ಅಂದ್ರೆ ಯಾವಾಗ ಭೀ ಚೌಬೀಸ್ ತಾಸು ಅವ್ರು ನಾವು ಬರ್ತೇವೆ. ಮತ್ತು ನಮ್ಮ ಇಲ್ಲಿ ವಾರ ರೂಮ್ದಾಗ ಯಾರು ಗರೀಬ್ ಬರಲಿ ಯಾರೇ ಇರಲಿ ಚೌಬೀಸ್ ತಾಸು ನಮ್ಮ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾರೆ. ನಾಲ್ಕು ಮಂದಿ ಅವ್ರ ಸಲ ನಮ್ಮ ಸಲ್ವಂದವರು ಇದಕ್ಕೆ ಅದಾರ ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಅಂದ್ರಿ ಗಂಡಸರಿಗೆ ಅಂದ್ರು ಎಷ್ಟು ವಯಸ್ಕರಿರಲಿ ವಯಸ್ಕರು ಇರಲಿ ಎಲ್ಲರಿಗೆ ಯಾರಿಗೂ ಇಲ್ಲ ಅಂತೇಳಿ ಅವ್ರು ಕಳ್ಸಿಲ್ಲ, ಎಲ್ಲರಿಗೆ ಕೆಲಸ ಮಾಡಿ ಹೋಗ್ತಾರೆ. ಮನಿತನ ಇನ್ನೂ ತನ ಐತಿ ವಿಧಾನಸೌಧದಾಗ ನಿಮ್ಮ ನಾಳೆ ನಿಂದ್ರದೈತಿ, ಅವ್ರಿಗೆ ಎಲ್ಲರೂ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಪಾರ್ಟಿಸಿಪೇಟ್ ಕೊಡ್ತಾರೆ, ಎಲ್ಲರೂ ಮಾಡ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಇದು ಮಾಡಿದ್ರು.
मला असं वाटायचं की त्यांनी इथं कुठल्या तर सभेला आलं म्हणजे ह्या अण्णाला म्हणजे हे सपोर्ट मिळावं, ह्यांना पण आम्ही निवडून आणावं, हेच माझ्या देहमध्ये होतं. खूप खूप इच्छा होती, ते झालं म्हणून मला जास्त खुशी वाटते. नाही, पदयात्रा खूप छान वाटलं मला. असं वाटलं नाही की असं कोणच केलं नाही, काय ते मार्गच नाही सांगायला, एवढं मला खुश झालं, दुसरं काय नाही.
ಪ್ರಥಮವಾಗಿ ನಾನು ತಮ್ಮನಗೌಡ ರವಿ ಪಾಟೀಲ್ ಅಣ್ಣ ಅವರಿಗೆ ಶುಭೇಚ್ಛವನ್ನು ನೀಡುತ್ತೇನೆ. ಅವರು ಹೆಣ್ಣು ಮಕ್ಕಳಿಗಾಗಿ ಬಹಳ ಒಂದು ಈ ಇದರ ಈ ಬಾರಿಯಲ್ಲಿ ಬಹಳವಾಗಿ ಅವರು ತಮ್ಮ ಪ್ರಯತ್ನವನ್ನು ಬಹಳ ಮಾಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಅವರು ಲಾಡ್ಕಿ ಬಹಿಣ್ ಯೋಜನೆಯನ್ನು ತಮ್ಮ ಆಫೀಸ್ನಲ್ಲಿ ಎಲ್ಲರೂ ಹೊರಗಡೆ ನೂರು ನೂರು ರೂಪಾಯಿ ತೊಗೊಂಡು ಫಾರ್ಮ್ ತುಂಬ್ಕೊಳತ್ತಾರ. ಆದರೆ ಇಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಫ್ರೀ ಆಗಿ ಇಟ್ಟಿದ್ದಾರೆ ರೀ ಅವರು ಆಫೀಸ್ ಒಳಗೆ. ನಾವು ಎಲ್ಲ ಇಲ್ಲೇ ಬಂದು ತುಂಬಿವಿ, ನಮಗೂ ಯೋಜನೆ ಲಾಭ ಆಗೈತಿ.
ಎಷ್ಟು ಮಂದಿಗೆ ಫಾಯ್ದಾ ಸಿಕ್ಕದೆ?
ಈ ನಮ್ಮ ಓಣಿ ಒಳಗೆ ಭಾಳ ಮಂದಿಗೆ ಸಿಕ್ಕೈತಿ ಸರ್. ನಮ್ಮ ಪೂರ್ಣ ಸಪೋರ್ಟ್ ಅವ್ರಿಗೆ ಐತಿ.
ನಿಮ್ಮ ಪರಿಸರನಾಗ ಎಷ್ಟು ಮಹಿಳಾ ಮಂದಿಗೆ ಇದು ಸಪೋರ್ಟ್ ಸಿಕ್ಕದೆ ಲಾಡ್ಕಿ ಬಹಿನಿ ಯೋಜನಾ?
ಎಲ್ಲರಿಗೂ ಸಿಕ್ಕೈತಿ, ಎಲ್ಲರಿಗೂ ಸಿಕ್ಕೈತೆ ಸರ್, ಎಲ್ಲರಿಗೂ ಸಿಕ್ಕೈತೆ ರೀ. ಎಲ್ಲರೂ ಇಲ್ಲೇ ಬಂದೇ ತುಂಬಿವಿ ನಾವು. ಎಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಗೊತ್ತಾದ್ಮೇಲೆ ಹೊರಗೆಲ್ಲ ನೂರು ರೂಪಾಯಿ ತೊಗೋತಾರೆ ಅಂದಮೇಲೆ ಇಲ್ಲೆಲ್ಲ ಪುಕ್ಕಟೆ ಐತೆ ಅಂದಮೇಲೆ ಇಲ್ಲೇ ಬಂದು ತುಂಬ್ಯಾರ ರೀ ಎಲ್ಲರೂ. ನಾವು ಸುದ್ದೆ ಇಲ್ಲೇ ಬಂದು ತುಂಬಿವಿ.
पहिल्यांदा मी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. मी पहिल्यांदा सांगते की असा नेता जगा जतमध्ये म्हणा, कुठं पण म्हणा, कुठंच पदयात्रा म्हणा, त्यांचे काय भाविक वगैरे महिला अजिबात आता भेट नाहीत की असा दादा आमच्या पाठीमागं लाभला आहे, हे सगळ्या महिलांना कौतुकास्पद असं हे मिळालेलं आहे. त्यामुळं मी काय म्हणते, असंच त्यांचे आयुष्यामध्ये मोठे कामं म्हणा, आम्हाला बहिणींना साथ म्हणा, महिलांच्यासाठी म्हणा, मुलांच्यासाठी म्हणा, शिक्षणासाठी सगळ्यांना त्यांनी असेच आशीर्वाद देत आम्ही पण त्यांना काम करून घेऊन सगळ्यांना त्यांनी साथ देऊ दे, करू दे, हीच त्यांना मी वाढदिवसाची शुभेच्छा.
लाडक्या बहीण योजनेचे फायदे मिळाले तुम्हाला?
हो, मिळाले सर.
तुमच्याबरोबर किती महिलांना मिळाले?
आहेत सर, भरपूर आहेत. आमच्या गल्लीत तरी नाही मिळत, भरपूर महिलांना मिळालेत आणि ह्यांनी सांगितल्यानंतरच आम्ही फॉर्म वगैरे भरले केले. नाहीतर अगोदर कसं म्हणायचे की कुठलं काय हे काय येत नाही असं तसं म्हणत होते, म्हणून आम्ही पण पाठीमागं सर खरं नाही सांगितलं आम्हाला माहिती असं ना असं आहे, तिथं जाऊन भरा म्हटल्याबद्दल आम्ही जाऊन ऑफिसामध्ये येऊन फॉर्म वगैरे भरले आणि आमचे पैसेसुद्धा आलेत, आम्ही पैसेसुद्धा काढून घेतले.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी त्यांची उमेदवारी उभी आहे.
असू दे की सर, आमचं सगळ्यांनी आम्ही अगोदर त्यांना शंभर टक्क्यांनी त्यांना मतदान देऊन दादांना असं भाविक हे आम्हाला भेटलाय म्हटल्यानंतर आम्ही त्यांना जास्तीत जास्त प्रयत्न करून मोठं हे करण्याचा प्रयत्न करू.
महिलांचा कशा पद्धतीनं सहकार्य राहील?
त्यांच्या वाढदिवसानिमित्त रवी पाटलांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांनी खूप मदत केली. आता प पाठीमागे एक वर्षापासून त्यांचा वाढदिवस झाल्यावर गेल्या वाढदिवसापासून त्यांनी काही ना काही कार्यक्रम घेऊन महिलांचं कौतुकास्पद असं केले ती. आता पुढं बी महिलांचं तेवढं साथ आहे. शाळेत मुलांनासुद्धा तेवढं त्यांनी साथ दिले. ती शाळेतले मुलं, काल मी एका शाळेत गेलती, कन्नड शाळेत, त्या शिक्षकांनी शिक्षक सगळे येऊन म्हटले तम्मनगौडांना निवडून आणायचं, भाई आमदार आहेत आता सध्या, आमदार करायचं त्यांना. आता आमदारकी केल्यानंतर आमचं थोडं चांगलं होतंय. आम म्हणजे न नवे नवा आमदार झाला का नाही आमचं प्रश्न सुटतील, आमच्या शाळेला काहीतरी त्यांनी करतील असं शिक्षकांचं मत आहे. त्यांनी विचारलं काय करू शकतेत काय, होय सर तुमचं काय बी अडचण असू दे आम्हाला सांगा, आम्ही त्यांच्या ऑफिसला जाऊन सांगूया म्हटले. त्यांनी होय मॅडम करूया, तेवढं आमच्या शाळेला एकदा त्यांना भेट करूया. श सगळे शिक्षक पालक सगळे येते ती सगळ्यांची आमच्यातले सगळ्यांची मत त्यांनाच आहे. यावेळेस आम्ही निवडून आणूनच देणार आहे त्यांना. सगळ्यांनी ला लाडकी बहीण योजना केल्यापासून सर्व महिला ऑफिसला येऊन फॉर्म भरून गेलेत आणि सगळ्यांना त्याचे पैसे लाभही झालेले आहे. आणि आता त्यांना भेटवस्तू म्हणून परवा जतमध्ये कार्यक्रम घेतल्यानंतर त्यांची पहिल्यांदा पादयात्रा पूर्ण झाल्यानंतर पहिला टप्पा, त्यावेळेस सगळं महिलांना रक्षाबंधनानिमित्त सगळ्यांना भेटवस्तू दिलेल्या आहेत त्यांनी. आणि कधी आतापर्यंत कुठलाही आमदार आलेले स्टेजवर कुठलीच महिलांना बोलवून बसवली नाही ती. पहिल्यांदा त्यांनी धर भर पेठेत महिलांना वर स्टेजवर बोलावून बसवून त्यांना सत्कार केले, हे खूप अभिमानाचं गोष्ट आहे. आणि त्यांनी असंच महिलांवरती साथ देते, पुरुषांना तर सगळेच साथ देतील, पुरुष तर सगळ्यात पुढंच असते, महिलांना साथ देणं हे आवश्यक आहे.
मग आता महिलांना साथ दिला तर अजून थोडं पुढं जातील. आम्हाला बी आतापर्यंत असं कुठलं आमदाराबरोबर बोललेलं आम्ही मग धाडस झालं नव्हतं. यांच्याबरोबर बोललं तर भावासारखं बोललेलं असं वाटतंय. भा आपण आपल्या भावासारखंच वाटतंय, आम आपल्या भावाबरोबरच बोलत आहे. आपलं काय काहीतरी अडचण असं सांगितल्यावर त्यांनी हा म्हणते ती, काम होतंय मॅडम तुमचं म्हणते ती. आम्ही असं बचत गटासुद्धा त्यांनी सहकार्य केले ती. आता पुढं महिलांनासुद्धा साथ देते ती, अशी माझी विनंती आहे. आणि त्यांचे वाढदिवसाला असंच त्यांचे आयुष्य असंच असू दे आणि पुढं आम्हाला त्यांनी आमदार होऊन आलं तरी आम्हाला साथ असंच असू दे. एवढं बोलून मी माझं भाषण दोन शब्द बोलते.
धन धन्यवाद madam.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.